नमस्कार. आता कोर्टामध्ये केसची सुनावणीला सुरुवात होते आणि रविराजसुद्धा आलेला असतो. आता रविराजला समजतं की ही दामिनी देशमुख अर्जुनला घोळात घेण्याचा प्रयत्न करते, अर्जुनला उलटसुलट बोलण्याचा प्रयत्न करते, म्हणून रविराजला खूप राग येतो. रविराज पुढे येतो आणि दामिनी देशमुखच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली असं बोलण्याची? मला माहीत आहे, मी तुला चांगलंच ओळखतो. तू माझा शिष्य आहे म्हणूनच तू ही केस घेतलीस. तुला रविराज किल्लेदारशी टक्कर द्यायची आहे ना, म्हणूनच तू ही केस घेतलीस, मला चांगलंच माहीत आहे. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, मला बघायचं होतं रविराज किल्लेदारचा शिष्य माझ्या पुढे निभाव त्याचा लागतोय की नाही, त्याचा टिकाव लागतोय की नाही, मला बघायचं होतं. पण खरंच तुमचा शिष्य तर खूपच हुशार आहे. तेव्हा लगेच रविराज किल्लेदार म्हणतो, त्याचा गुरुच एवढा हुशार आहे, तो एकही केस हरलेला नाही आहे, त्यामुळे त्याचा शिष्यही तसाच असणार ना, कारण आम्ही दोघं नेहमीही सत्याच्या बाजूने लढतो. तुझ्यासारखं नाही आम्ही पैशासाठी लाचार होत आणि पैशासाठी कोणाचेही केस घ्यायला तयार होतो. तू ग खोटे पुरावे सादर करण्यात एक्सपर्ट आहेस. तुला तर काळ्याचं पांढरं करायला करणं हा तुझ्या तळहातावरचा मळ आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू ज्या ज्यांच्या बाजूने ही केस लढवतेस ना त्यांची बाजूच मुळात खोट्याची आहे. त्यामुळे तू ही केस हरणार आहेस, तू तोंडावर पडणार आहेस. तुला या कोर्टातून मान खाली घालून जावं लागतंय की नाही बघ, हा शब्द आहे माझा. तेव्हा लगेच दामिनी देशमुख म्हणते, बघूया ना, मला ना चॅलेंज ॲक्सेप्ट करायला खूपच आवडतं, बघूया आता. रविराज किल्लेदारचा शिष्य अर्जुन सुभेदार वर्सेस दामिनी देशमुख, कोण जिंकतंय ना ते बघायचंच आहे मला आता. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, बघशीलच तू कोण जिंकतंय ना हे तुला लवकरच याचा निकाल समजेलच. तेव्हा अर्जुन म्हणतो, सिनियर तू काळजी करू नकोस, माझ्याकडे भरपूर पुरावे आहेत आणि हा महिपत खोटारडा आहे. महिपत आणि साक्षी हे दोघं खोटं बोलतायत आणि साक्षीनेच खून केला आहे विलास पाटीलचा, याचे सगळे पुरावे मी अजून शोधून काढलेले आहेत. तेव्हा दामिनी जरा घाबरतेच आणि महिपतसुद्धा घाबरतो. महिपत म्हणतो, आता या अर्जुन सुभेदारला अजून कोणते असे पुरावे सापडले आहेत की साक्षी अजूनच खुनी ठरेल म्हणून? नाही नाही, मला काहीतरी केलं पाहिजे. आता दामिनी देशमुख रागाने महिपतकडे बघते तेव्हा महिपत अर्जुनला म्हणतो, ए अर्जुन सुभेदार, तू कितीही असे छप्पन्न पुरावे उभे कर रे, पण मी ते सगळे हाणून पाडेन, कारण आता माझ्यासोबत ॲडव्होकेट दामिनी देशमुख आहे. तुला माहीत आहे ना ह्यांची हिस्ट्री, अजूनही एकही केस या हरलेल्या नाही आहेत. तेव्हा रविराज किल्लेदार म्हणतात, बघूया बघूया ही केस कोण हरतंय ना ते बघूया. ही पहिली केस असेल की त्यांच्या खात्यात हरलेली केस म्हणून नोंद होईल. आता मात्र दामिनी देशमुखला जरा भीतीच वाटते, कारण रविराज किल्लेदारने त्याला तिला चॅलेंज दिलेलं असतं आणि अर्जुन सुभेदारच्या पाठीमागे रविराज किल्लेदारचा हात आहे आणि रविराज किल्लेदारची हिस्ट्री तर तिला चांगलीच माहीत असते की रविराज किल्लेदार अजूनपर्यंत एकही केस हरलेला नसतो, तो सुद्धा सगळ्या केस जिंकलेला असतो, त्याच्या खात्यात एकही हरलेली केसची नोंद नसते.
आता मात्र जरा दामिनी देशमुख थोडी घाबरते, पण ती रविराज किल्लेदारला दाखवत नाही. तर आता महिपत दामिनी देशमुखला असे कोणते पुरावे देणार आणि अर्जुन ते सगळे कसे खोडून टाकणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.